नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. प्रायव्हेट जॉब वॅकन्सी मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांच्या ज्या काही जॉब वॅकन्सी निघालेल्या आहेत त्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या जॉब वॅकन्सी मी तुम्हाला सांगणार आहे. जर का तुमचं शिक्षण 10वी झालंय, 12वी झालंय, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे किंवा तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, सॅलरीचा जर विचार केला तर 18,000 ते तुम्हाला या ठिकाणी 2 लाखापर्यंत सॅलरी मिळणार आहे. पोस्ट वाईज या ठिकाणी सॅलरी दिलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुम्हाला परीक्षा द्यायची नाहीये, परीक्षा फीज तुम्हाला या ठिकाणी भरायची नाहीये. डायरेक्टली या ठिकाणी मुलाखत बेसिसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि त्या त्या दिवशी त्या ठिकाणी मुलाखतीला हजर राहायचं आहे. तर कोणकोणत्या वॅकन्सी आहेत त्या आता आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशनला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे 23 तारखेला, 23 मार्च 2025 ला सकाळी 10:30 वाजता या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी पहिले जे दिलेलं आहे डिपार्टमेंट, त्याचबरोबर या साईडला तुम्ही बघू शकता पोस्ट दिलेले आहेत. डिपार्टमेंटमध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये पोस्ट आहेत professor, associate professor, assistant professor अशा वेगवेगळ्या पोस्ट निघालेल्या आहेत. त्याचबरोबर फर्स्ट इयर इंजिनिअरिंग या ठिकाणी सायन्स अँड ह्युमॅनिटीजमध्ये assistant professor mathematics, MSc mathematics, NET किंवा सेट, PhD जर झालेले असाल, तुम्ही क्वालिफाय असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी फार्मसी इन्स्टिट्यूटसाठी या ठिकाणी जागा भरल्या जात आहेत. Professor, associate professor, assistant professor अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. अकाउंटंटसाठी या ठिकाणी क्वालिफिकेशन BCom किंवा MCom झालेला आहे, टॅली सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे कॉलेज किंवा इन्स्टिट्यूटमधला, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे पब्लिक रिलेशन ऑफिसर, यासाठी MBA किंवा MSW झालेला आहे आणि 5 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे स्टोअर कीपर, यासाठी ग्रॅज्युएशन आवश्यक आहे, कम्प्युटर नॉलेज आवश्यक असणार आहे, गुड कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. 3 वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे.
त्यानंतर लॅब असिस्टंटची पोस्ट आहे. डिप्लोमा इन कम्प्युटर इंजिनिअरिंग तुमच्याकडे क्वालिफिकेशन झालेलं असणं आवश्यक आहे. 3 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्यानंतर क्लर्क पोस्ट आहे, यासाठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. Computer skills, Marathi, English typing आवश्यक असणार आहे. 3 वर्षाचे या ठिकाणी सुद्धा एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे. त्यानंतर सर्वात लास्टची जी पोस्ट आहे ड्रायव्हर कम ऑफिस बॉय, यासाठी HSC आवश्यक आहे. ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. 3 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी 23 मार्चला इंटरव्ह्यू आहे त्या दिवशी तुम्हाला जाताना हे सगळे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ओरिजिनल घेऊन जायचे आहेत. त्याचबरोबर सेल्फ अटेस्टेड करून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कॉपीज घेऊन जायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा आवश्यक असणार आहे, कारण ह्या सगळ्या पोस्टसाठी एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. तर फोटोग्राफ्स, त्याचबरोबर तुमचे डॉक्युमेंट्स, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट्स हे घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी 23 तारखेला सकाळी 10:30 वाजता पोहोचायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचा ईमेल ID सुद्धा दिलेला आहे. ईमेल ID वरती तुम्ही तुमचा रिझ्युमे या ठिकाणी सेंड सुद्धा करू शकता. हा ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे Shri Renuka Mata multistate cooperative urban credit society, Ahilyanagar या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. या ठिकाणी ज्या पोस्ट निघालेल्या आहेत तर तुम्ही बघू शकता, शाखा व्यवस्थापक यासाठी 10 जागा आहेत, सहाय्यक शाखा व्यवस्थापकसाठी 15 जागा आहेत, पासिंग ऑफिसरसाठी 20 जागा आहेत, कॅशियरसाठी या ठिकाणी 25 जागा आहेत, क्लार्कसाठी 30 जागा आहेत, मार्केटिंग क्लार्कसाठी 35 जागा आहेत, ड्रायव्हरसाठी या ठिकाणी 5 जागा आहेत. अशा 140 जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत मित्रांनो. याची फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती 18 मार्च 2025 आहे. या ठिकाणी त्यांचा ईमेल ID mention केलेला आहे. या ईमेल ID वरती तुम्हाला रिझ्युमे तुमचा सेंड करायचा आहे त्यांच्या ईमेल ID वरती. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बाबासाहेब केदार शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्या नागपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. ऑफिस लिपिक या पदासाठी 5 जागा आहेत. Electrician, wireman, fitter, ITI झालेले आवश्यक असणार आहे. यासाठी 5 पदे या ठिकाणी निघालेली आहेत. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. उमेदवार BCom, MCom तसेच टॅली अकाउंटचे अनुभव आवश्यक असणार आहे. सूतगिरणीमधील अनुभव असणाऱ्यांना तसेच हिंगणा परिसरातील उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी 22 मार्च 2025 शनिवार रोजी दुपारी 1 वाजता गिरणीच्या मुख्यालयात उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ID सगळं मेन्शन केलेलं आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा डिटेल माहिती विचारू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, चेतक कंपनी अंतर्गत या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. नागपूर आणि अमरावतीमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा भरल्या जाणार आहेत, जसं की जनरल मॅनेजर सेल्स अँड सर्व्हिससाठी या ठिकाणी 8 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. अकाउंटंट, अकाउंट्स मॅनेजर यासाठी 2 किंवा 6 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. शोरूम सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी या ठिकाणी कॅन्डिडेट हॅव्हिंग सेल्स एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे असेल इन ऑटोमोबाईल किंवा अदर फील्डचा या ठिकाणी, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वर्कशॉप मॅनेजर, सर्व्हिस सुपरवायझरसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. कम्प्युटर ऑपरेटर टेलिकॉलरसाठी 1 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्याचबरोबर सर्व्हिस इंजिनियर, टेक्निशियन्ससाठी या ठिकाणी त्या त्या फील्डमधलं क्वालिफिकेशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या ठिकाणी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता, जर का तुमच्याकडे या रिलेटेड एक्सपिरियन्स असेल तर. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. बोरिवली हे ठिकाण असणार आहे जॉबचं लोकेशन. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. वैद्यकीय डिपार्टमेंटमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. तुम्ही बघू शकता, वैद्यकीय संक्रमण सल्लागार, कनिष्ठ सल्लागार, बालरोग रक्तदोष कर्करोग, अतिदक्षता बालरोग तज्ज्ञ, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी, मानद बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ, मानद BMT physicians, मानद त्वचारोग तज्ज्ञ, मानद हृदयरोग तज्ज्ञ, श्रवण तज्ज्ञ, परिचारिका, कनिष्ठ औषध निर्माता, स्वागत कक्ष कर्मचारी, डेटा एंट्री ऑपरेटर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या सगळ्या पोस्ट मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कंत्राटी तत्वावरील पदांची या ठिकाणी नावं दिलेली आहेत, शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. सॅलरी जर तुम्ही बघू शकता मित्रांनो, 2,16,000 या ठिकाणी वैद्यकीय संक्रमण सल्लागार या पदासाठी दिली जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर आता हे जर तुमचं क्वालिफिकेशन जर कमी असेल, प्लेन ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 12 आणि 13 नंबरचे ह्या ज्या पोस्ट आहेत या ठिकाणी स्वागत कक्ष कर्मचारी यासाठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इंग्रजी टायपिंग 40चा स्पीड आणि मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिटाचा या ठिकाणी परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक असणे गरजेचं आहे. त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर रुग्णालयीन रजिस्टर असिस्टंट मधील अनुभवांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे अनुभव नसेल, तुम्ही फ्रेशर असाल तरी सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात, पण जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. वयाची मर्यादा 38 वर्षापर्यंत असणार आहे. या ठिकाणी सॅलरी बघू शकता तुम्ही, 24,800 या ठिकाणी तुम्हाला पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे.
त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटरसाठी या ठिकाणी सुद्धा उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. वाणिज्य शाखेत जर तुमचं पदवी झालेलं असेल तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट हे प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. या ठिकाणी सुद्धा 38 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. 18,000 या ठिकाणी सॅलरी देण्यात येणार आहे. तर जागा कमी आहेत, एक एकच जागा आहेत, पण या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. मुंबई लोकेशनमध्ये या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म पाठवायचा आहे. अर्जाचा नमुना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तो डाउनलोड करा. आणि जर तुम्हाला या ठिकाणी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही बघू शकता तुम्हाला 710 रुपये या ठिकाणी फीस भरावी लागणार आहे. फक्त याच फॉर्मसाठी तुम्हाला फीस भरायची आहे. कंत्राटी पद्धतीने या जागा भरल्या जाणार आहेत. फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती 1 एप्रिल 2025 आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.